त्या घटनेवरून अजितदादा संतापले. जवळचा कार्यकर्ता असला तरी सोडू नका, पोलिसांना आदेश. 2 दिवसांपूर्वी बारामतीमधील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाजवळील हॉटेलमध्ये एका युवकाला 2 ते 3 जणांनी मिळून बेदम मारहाण केली. या मारहाणीचा CCTV footage social मीडियावर व्हायरल झाला. या तरुणावर झालेल्या अमानुष मारहाणीच्या घटनेवर राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली. तसेच अजित पवारांचा जवळचा असला तरी गुंडांचा बंदोबस्त करा अशा शब्दात त्यांनी संताप व्यक्त केलाय. बारामतीत आयोजित कार्यक्रमात अपंग बांधवांना इलेक्ट्रिक सायकलचं वाटप करण्यात आलं आणि या कार्यक्रमात बोलत असताना ajitpawar यांनी बारामतीमधील या हिंसक घटनेबाबत रोष व्यक्त केलेला आहे. तसेच पोलीस प्रशासनाला कठोर कारवाईचे आदेश दिले आहेत. ajitpawar म्हणाले, 2 दुचाकींवरून 4 जण आले, एका तरुणाला मारहाण करण्यास सुरुवात केली. तरुणाला एवढा मार दिला की जणू काही फुटबॉल खेळत होते. एखाद्या प्राण्यालाही आपण एवढा मार दिला नसता एवढा अमानुष मारहाण त्याला करण्यात आली, हे पूर्णतः अमानुष आहे. अशा घटनेत माझा कार्यकर्ता जरी असला तरी त्याच्यावर कारवाई करा. त्याच्या मुलाने जरी असं केलं असेल तरी त्याचा बंदोबस्त करा. कायद्याचे कोणी उल्लंघन करत असेल तर त्याचा बंदोबस्त केला जाईल. कायदा सगळ्यांसाठी समान आहे असं ajitpawar यांनी म्हटलेलं आहे.
तर ते सगळं त्याच्यामध्ये चित्रित होतं. त्याच्यामध्ये एका दोन मोटरसायकलवरून चार मुलं आली आणि त्यांनी एकाला जे बेदम मार मार मारला, तुमच्याकडे पण काहींकडे क्लिप आली असेल, पट्ट्यानी काय मारतोय, म्हणजे एखाद्या कुत्र्याला मारलं तरी आपण म्हणतो अरे नको कशाला मुक्या प्राण्याला मारतो, मग मरोस्तोवर मारलं त्याला, त्याला लाथा काय मारत होते, फुटबॉल कसा खेळावा तसं लाथा बोक्या मारत चाललं होतं. मी पोलिसांना सांगितलं, उद्या अजित पवारच्या जवळचा कार्यकर्ता हनुमंतराव कुणी असलं आणि त्याच्या मुलांनी जरी असलं केलं तर त्याचा बंदोबस्त करायचा. बिरादार आणि याला राठोडला सांगितलेलं आहे, मी असला अजिबात खपवून घेणार नाही. त्यांच्यावर केसेस, त्यांच्यावर असे का गुन्हे लागतील की ते सतत असे गुन्हे करत राहिले तर पुढं मोका पण लावेल. मोका, मकोका, त्याला आपण मोका म्हणतो पण ते खरं मकोका आहे. तर मेहरबानी करा, कुणी कायदा हातात घेऊ नका. कुणी तुमचं काही चुकीचं केलं आमच्या पोलिसांच्याकडे येऊन तक्रार करा, त्यांनी आमचा विनयभंग केला, जे काही केलं असेल ते. पण तुम्हाला आता 14 तारखेला आमच्या घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे, संविधानाचे 75 वर्ष पूर्ण झालेली आहे, आणि तरी काही काही जण स्वतःच्या घरची मालमत्ता असल्यासारखं कोणाला बदडून काढतायत, ठोकून काढतायत. हे होता कामा नये. तुमची मुलं बिलं काय करतायत, मुली काय करतायत, कुठं चुका होतायत का, हे पालकांची नैतिक जबाबदारी आहे. ती पालकांनी पार पाडावी, भावंडांनी पार पाडावी, नातेवाईकांनी पार पाडावी. ह्याची नोंद कृपा करून सगळ्यांनी घ्यावी.
आणि मला तिकडे फोन येतात मुंबईत, जाऊ द्या दादा ते चुकलं एकदा, पोटात घ्या पोटात घ्या. अरे पोट फुटायला लागलं आणि काय पोटात घ्या पोटात घ्या काही सांगतात. सांगणाऱ्याला पण लाज लज्जा शरम कशी वाटत नाही की एवढं त्याला बेदम मारलं, त्याला हा एक शिक्षा कठोर झाल्याशिवाय लोकांना त्याची किंमत कळत नाही. म्हणून आता जे काही वन वे आहेत, जे काही जिथं लोकांना बसायला उठायला केलंय, पार्किंगला केलंय, आता एक गाडी पण पोलिसांना देणार आहे. कुठं टू व्हीलर चुकीच्या ठिकाणी लागली की ती गाडी क्रेननी उचलायची, जप्त जप्तच. आत्ताच सांगितलंय कलेक्टरला. आणि पोलिसांनी पण लक्ष द्यायचं. आत्ता पण मगाशी येताना रेमांडच्या पलीकड गार्डन आहे, तिथं काहीतरी दुपारी काही जण वेगळ्या पद्धतीच्या गोष्टी करतायत, असं नाही चालणार. सगळ्यांना नियम सारखा, ह्याची नोंद आमच्या पोलीस विभागाने घ्यावी, माझ्या कार्यकर्त्यांनी घ्यावी, माझ्या वडीलधाऱ्यांनी घ्यावी, माझ्या बारामतीकरांनी घ्यावी, अधिकारी वर्गांनी पण घ्यावी, सगळ्यांनी ह्याची नोंद घ्यावी. पुन्हा एकदा भाऊसाहेब जंजिरे.
Bureau report, SBN Marathi.